आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील मोंढा परिसरात एका कापड दुकानावर कामगार असलेल्या चोवीस वर्षीय मुलाचे दोन जणांनी अपहरण करून घातपात केल्याप्रकरणी उभयतावर गुन्हा दाखल करण्याची मागणी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली असून या प्रकरणी संपूर्ण कुटुंब सतरा नोव्हेंबरपासून उपोषणास बसणार आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे शहरातील मोंढा परिसरात असलेल्या श्याम कलेक्शन या कापड दुकानावर कामगार असलेल्या अनिकेत बळवंत शेरे वय चोवीस वर्ष राहणार माऊली नगर सेलू हा घटनेच्या दिवशी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नेहमीप्रमाणे जेवणाचा डबा घेऊन कामावर गेला होता. रात्री नेहमीच्या वेळी घरी न आल्यामुळे घरच्यांनी कापड दुकानदार यांच्याकडे चौकशी केली, पण बाहेर काम असल्यामुळे सकाळी अकरा वाजता निघून गेला, अद्यापही आढळून आला नाही. मुलाचे वडील बळवंत भिकाजी शेरे वय अठ्ठेचाळीस वर्षे यांनी सर्वत्र शोध घेतल्यानंतर पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दिली. नंतर ही वारंवार चौकशी केली, परंतु मुलगा अनिकेत बळवंत शेरे याचा ठाव काहीही ठावठिकाणा लागला नाही. दरम्यान पोलिसांना माझ्या मुलाचे श्याम भारत फुपसे व संजय सुरेश जाधव यांनीच अपहरण केल्याचे मुलाच्या वडिलांनी तपास करणाऱ्या पोलिसांना सांगितले होते. पोलीस या प्रकरणी काहीतरी लपवित असून आरोपीची चौकशी न करता त्यांना पाठीशी घालत आहेत, असा आरोप ही मुलाच्या वडिलांनी केला आहे. या घटनेत आता उणे पुरे नऊ महिने झाले आहेत. या घटनेत फिर्यादी मुलाच्या वडिलांची बाजू ऐकून त्या दिशेने तपास होत नसल्यामुळे वडिलांनी थेट पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन या घटनेचा संपूर्ण हकीकत कथन केल्यानंतर या परिवारास उपविभागीय अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांना सांगून तक्रार करण्याचे सांगितले. त्यानुसार सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रीतसर तक्रार उपविभागीय अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांच्याकडे करण्यात आली आहे. दरम्यान तत्पूर्वी संपूर्ण कुटुंब न्याय मिळाला नाही सत म्हणून सतरा नोव्हेंबरपासून आमरण उपोषणास बसणार आहे, अशी माहिती मुलाचे वडील बळवंत शेरे यांनी दिली आहे. वडिलांनी पोलिसांना दिलेल्या प्राप्त माहितीवरून त्या दोघा जणांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला असता तर नऊ महिने लोंबकळत ठेवलेल्या या प्रकरणाचा एकदाचा छडा लागला असता, असे अपहरण अपहरण करण्यात आलेल्या मुलाच्या वडिलांचे म्हणणे आहे. विजय नाईकनवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.